नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता गेल्या दहा दिवसामध्ये आपण जवळजवळ पंचवीस हजार रोपं पेरूची सप्लाय केलेली आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आज आपण पेरले हे उमरजवळ म्हणजे सातारा जिल्ह्यातलं लोकेशन आहे पेरले म्हणून, तिथं आपण ही रोपं आज पाठवत आहोत. आता ही आपल्याला दोनशे रोपं भरायची आहेत आणि त्याच गाडीतनं आपण इतर शेतकऱ्यांचा सुद्धा माल म्हणजे आणेवाडी टोल नाका असेल तिथं शिवतरे म्हणून आहेत, श्रीकांत शिवतरे असतील, त्यानंतर पुढं विठ्ठलवाडीचे कवटेमधले म्हणजे हे लोकेशन वाई तालुक्यातलं आहे, सातारा जिल्हाच, तर त्यांच्यासाठी लिंबू असेल, हे सर्व आपण आज लोडिंग करणार आहोत. तसंच पुढं आपली जांभळ घेऊन मसे म्हणून आहे त्यांच्याकडं खेडला गाडी जाणार आहे. तर मित्रांनो आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये शासन मान्यता नर्सरी आहे आणि आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आहे. आणि मित्रांनो आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य म्हणजे नर्सरी तर शासन मान्यता आहे, अनुदानला बिल मिळतंय आणि त्याचबरोबर रोपंही सॉर्टिंग करून दिली जातात. आता बघू शकतो आपण प्रत्येक शेतकऱ्याला ही रोपं अशी सॉर्टिंग करून देतोय. आता इथं स्वतः शेतकरी नाही आहेत, जवळजवळ ह्या गाडीमध्ये पाच शेतकऱ्यांचा माल आहे. किरकोळ किरकोळ रोपं आपण लोडिंग करून एका गाडीचा लोड केलेला आहे, पण रोपं देत असताना आपण सिलेक्टेड देतोय, सरसकट रोपं भरलेले नाहीत. बघू शकतो आपण अशी रोपं बाजूला काढतोय. सिलेक्टेड रोपं बघू शकतो आपण पेरूची कशी आहेत. तैवान पिंक पेरू सदाबहार म्हणायचं, बारमाही पेरूसुद्धा आपण म्हणतोय. तर हे अशा पद्धतीनं मित्रांनो लोडिंग चालू आहे. सातारा जिल्हा असेल किंवा पुढं खेड पुण्यासाठी. तर आता पुढं आपण बघूया गाडीमध्ये कशी रोपं थप्पी लावली जाते काय, ह्याचं थोडंसं आपण नियोजन बघणार आहोत. तर मित्रांनो बघू शकतो ही आता जी रोपं आहेत ती लावल्यानंतर आपल्याला सहा ते आठ महिन्यामध्येच उत्पादन चालू होतं आहे आणि दहा ते पंधरा वर्ष आपल्या ह्या झाडाची लाईफ असते. सात ते आठ महिन्यामध्ये उत्पादन चालू होते. वर्षाकाठी आपल्याला पस्तीस चाळीस किलो म्हटलं तरी माल मिळतोय. सरासरी वीस रुपयेपासून चाळीस पन्नास रुपयेपर्यंत दर हा मार्केटमध्ये मिळत असतोय. आता आपले जे शेतकरी आहेत, आता गेली चार पाच वर्ष झाली आपल्या ह्या चांगल्या लागवडी चालू झालेल्या आहेत. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण रोपं सप्लाय केलेली आहेत आणि रोपं गॅरंटेड आहेत. त्या क्लोनची म्हणजे टिश्यू कल्चर साध्या भाषेत ही रोपं आहेत आणि रोपांना आत्ता सध्या कळी आहे, कळी फूल आहे, अशा पद्धतीनं फ्लॉवरिंग फ्रुटिंग स्टेजमधली ही झाडं आहेत. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरला कॉल करा, संपर्क करा आणि संप सविस्तर माहिती घेऊन मगच लागवड करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.